नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण दोन हजार पंचवीससाठीची वाशिम जिल्ह्याची मंगरुळपीर येथील कृषी उत्पन्न बाजार समिती जी आहे तर तिथे भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. दोन हजार पंचवीससाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी असणार आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमचं शिक्षण किती असणं आवश्यक आहे, इथं मुलं मुली कोण अर्ज करू शकतात, त्या मुला मुलींची वयोमर्यादा काय लागणार आहे, मग एस सी एस टी कॅटेगरीमधून असाल, ओ बी सी म्हणजे बाकी कॅटेगरीमधून असाल, अनुसूचित जाती जमातीमधून असाल किंवा मग ओ बी सी जनरलमधून असाल किंवा मग तुम्ही ओपन म्हणजे जे खुल्या प्रवर्गातून असाल तर तुम्हाला वयोमर्यादा काय लागणार आहे, पदासाठी लागणारा जो वेतन स्तर आहे तर तो कसा असणार आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओतून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरुळपीर जिल्हा वाशिम यांच्या स्थापनेवरील खाली दिलेल्या संवर्गातील रिक्त पदांच्या नियुक्तीसाठी पात्र उमेदवाराकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तो ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठीचं संकेतस्थळ जे आहे तर ते देण्यात आलेले आहे. याची लिंक जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून देते किंवा मग व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथून चेकआउट करू शकता. त्याच्यासाठी लेखापाल हे पद जे आहे तर त्याच्यासाठी एक जागा आहे आणि शैक्षणिक पात्रता जी आहे ती कोणत्याही शाखेची विद्यापीठाची जी आहे तर तुमच्याकडे पदवी परीक्षा पास असणं आवश्यक आहे. यासोबत तुमचं M S C I T असणं आवश्यक आहे. बी कॉम एम कॉम असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे आणि वेतन श्रेणी जी आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे असं असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे निरीक्षक, खुल्या प्रवर्गासाठी सामान्य याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता जी आहे शासन मान्यता विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी परीक्षा पास असणं आवश्यक आहे. यासोबतच तुमच्याकडे M S C I T झालेलं असणं आवश्यक आहे. वेतन स्तर देण्यात आलेलं आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे असं असणार आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक या पदासाठी अनुसूचित जाती प्रवर्गासाठी एक, अनुसूचित म्हणजे त्यानंतर विभक्त जाती अ साठी एक जागा आहे, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी एक जागा आणि खुल्या प्रवर्गासाठी एक जागा असे कनिष्ठ लिपिक या पदासाठीचे चार जागा आहेत. शैक्षणिक पात्रता विद्यापीठाची पदवी पास असणं आवश्यक आहे आणि तुमच्याकडे M S C I T certificate असणं आवश्यक आहे. वेतन स्तर जे असणार आहे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे असं असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे शिपाई चौकीदार, विभक्त जाती अ साठी एक जागा आहे आणि इतर मागास वर्गासाठी एक अशा शैक्षणिक पात्रता जी आहे दहावी पास असणं आवश्यक आहे आणि वेतन श्रेणी जी आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अशी असणार आहे. त्यानंतर अर्ज जे आहे तुम्हाला एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस ते दोन एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत करता येणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्यासाठी जे आहे तर ते देण्यात आलेले डेट. त्यानंतर तुम्हाला अर्ज केल्यानंतर त्याचं प्रिंटआउट घ्यायचं आहे. परीक्षेचा निकाल, कागदपत्र इत्यादी संकेतस्थळावर तुम्हाला अपडेट दिलं जाईल. परीक्षा शुल्क जे आहे राखीव प्रवर्गासाठी सातशे पन्नास असेल आणि खुले प्रवर्गासाठी एक हजार रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. आणि याच्यासाठी राखीव प्रवर्गासाठी वयोमर्यादा जी आहे अठरा ते त्रेचाळीस आहे. खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडोतीस असणार आहे. यानंतर जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने याच्यासाठी परीक्षा घेतली जाणार आहे. यामध्ये उमेदवारा एकापेक्षा अधिक संवर्गासाठी अर्ज करायचे असल्यास अशा प्रत्येक संवर्गासाठी स्वतंत्र ऑनलाईन अर्ज सादर करावा लागेल. त्यासाठी स्वतंत्र ऑनलाईन परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक असणार आहे. म्हणजे तुम्ही एकापेक्षा जास्त अर्ज करू शकता, प्रत्येक पदासाठी अर्ज करू शकता जर तुम्ही त्याच्यामध्ये पात्र असाल तर, परंतु तुम्हाला प्रत्येक पदासाठी वेगवेगळा अर्ज करावा लागेल आणि त्याच्यासाठी परीक्षा शुल्कही आकारलं जाणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. अर्ज सादर केल्याच्या नंतर तुम्हाला त्याचं प्रिंटआउट काढून ठेवायचं आहे आणि तुमचं परीक्षा शुल्क भरल्यानंतर तुम्हाला ते नॉन रिफंडेबल म्हणजे ते परत मिळणार नाही. परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज स्वीकारला जाणार नाही आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची. याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन सर्व देण्यात आलेले आहेत. तर ही होती कृषी उत्पन्न बाजार समिती मंगळूरपीर वाशिम येथील ही जी जाहिरात आहे तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती. तर ही जाहिरात जी आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे, तिथून तुम्ही नक्की चेकआउट करा. तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा व अशाच नवनवीन माहितीचे जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.